जे काही अराजकीय आणि अ म्हणजे नालायक वृत्तीच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी आत्ताचं हे अराजक निर्माण केलेलं आहे आणि ते कोणी केलं, कसं केलं हे आता सर्व तुम्ही मीडियावरून पाहत असाल. आमच्या नेत्यांचा दौरा हा पूर्वनियोजित होता आणि त्या वेळेलाच आमचे नेते सगळे आलेले आहेत. अशा वेळेला भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार निलेश राणे आणि त्यांचे टोळकं ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पाहणी करून जात असताना जी धक्काबुक्की केली, त्यामुळे ह्या संपूर्ण प्रकरणाची जबाबदारी भाजपाच्या ह्या नौटंकी करणाऱ्या नेत्यांची आहे. हे घाणेरडं राजकीय वळण कोणी लावलं ह्याचा ते अभ्यास करा. खास करून या संपूर्ण या प्रकाराला जबाब एक एक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.